डिलीट करणे चुकीचं साहेब.
नाही पण साहेब, मग जर मी जर स्वतः थांबलोय, मी मान्य केली माझी चुकी साहेब.
एक सांगू का तुम्हाला, मशीन मध्ये
नाही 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 साहेब, मी माझी चुकी मान्य केली आहे आणि तरी देखील तुम्ही जर अशा प्रकारे पॅनल्टी म्हणजे फोटो मारताय, नाही, चुकीच आहे.
अरे गुंडेशाही ना, तुम्ही समोरच्याला फोटो काढता, तुम्हाला हे करता, ब्लॅकमेल करता यार. थांबलो का, पळालो का आम्ही?
हायकोर्टाचा नियम आहे साहेब, प्लीज.
अरे मारला बाबा फोटो मी.
हायकोर्टाचा नियम आहे साहेब, आपण हायकोर्टाच्या नियमाचं उल्लंघन करताय, मी बोलतोय. आणि मी स्वतः वाहतूक सेना चिटणीस आहे साहेब, आणि वारंवार पोलिसांना आमचं सहकार्य असतं देखील मी थांबलोय. अनेक लोक कट मारून पळाले साहेब. मी यासाठी थांबलोय की मला हे उत्तर पाहिजे होतं की मोबाईलने फोटो काढू शकतात का साहेब?
नाही काढलेला फोटो तुझा, माझ्या मशीनवर मारलेला आहे मी.
साहेब माझ्याकडे एव्हिडन्स आहे साहेब, माझ्याकडे एव्हिडन्स आहे साहेब.
हा मग काढलं, ते कट केलं त्यांनी.
मी 1000 रुपये मला 1000 रुपये साहेब खूप जास्त आहेत.
त्याला माहित नव्हतं, त्याला माहित नव्हतं की मशीन
मी पण कष्टकरी, माझ्यासाठी 1000 रुपये खूप आहेत म्हणून थांबलो मी.
नाही. आम्ही नाही फाईन केलेला, गव्हर्नमेंटचा फाईन.
नाही असू द्या, मग गव्हर्नमेंटच्या रुल्स नुसारच चालू आहे ना साहेब. आपण हायकोर्टाचा नियम आहे ना साहेब, मोबाईलने फोटो काढायचा नाही.
हा मग चालेल. हा नाही मारलं तू मशीनवर मारलं की
अहो मोबाईलने फोटो काढलाय माझ्या गाडीचा साहेब, त्या गाडीचा
त्याला माहित नव्हतं.
का काढला? कट केला मान्य, चला मी पण सॉरी बोलतो साहेब तुम्हाला. तुम्ही माझी पेनल्टी माफ करू शकता?
बरं नाही करू शकत,
हा, मग माझा फोटो काढून कट कर, हे काय, ह्याला काय अर्थ आहे साहेब, मला सांगा ना.
काहीच नाही अर्थ नाही. मी कारवाई तुझ्या मशीनवर केली.
मी चुकीचा असेल तर तुम्ही बेधडक माझ्यावर देखील कारवाई करा, पण मी योग्य आहे साहेब, संविधानिकरित्या योग्य.
हा बरं, तुमचं मी विदाउट हेल्मेट फाईन मारलेलं.
अहो साहेब मान्य आहे, मी कुठं गेलोय का? मी त्यासाठीच थांबलोय की माझा मोबाईलने फोटो का काढला, का कायद्याचं उल्लंघन केलंय साहेब?
मग आता काय हवंय आपल्याला? मग तुम्हाला ऐकलं का काय करायचं, तुम्ही जाऊन भेटा तिथं. त्यांना मी सांगितले, त्यांना माहित नव्हतं मशीन चालू झाली त्यांना.
कुणाला? मग ह्याच्या अगोदर मोबाईलनेच फोटो मारतायत मशीन
नाही नाही नाही,
साहेब आता तुमच्या सामने मारत होतो साहेब.
बंद असल्यामुळे. मग
कोण ते का स्वतः मी मशीन मारली.
हो, आत्ता गाडी थांबवली त्यांनी.
साहेब मोबाईलने फोटो काढतायत ते.
ते नाही मारतो
नाही साहेब, मोबाईलने माझा फोटो का काढला याचा प्रश्न मला सकारात्मक उत्तर नाही मिळालं साहेब.
नाही, मशीन चालू.
मी हात जोडून विनंती करतो, आम्हाला राजसाहेबांचं सांगणे, पोलिसांना सहकार्य करा, आम्ही थांबलोय.
हा मग
मी हात जोडून विनंती करतो साहेब, आपल्याकडून मला सकारात्मक उत्तर मिळालेलं नाहीये.
नाही बाबा काढलेला फोटो तुझा, मी मशीनवर चालू मारलेला.
फोटो काढलाय साहेब, एव्हिडन्स आहे माझ्याकडे. मी पोलीस बांधवाला कशाला खोटं बोलेल?
बरोबर, काय करायचं आता? काय कोणी नाही काढला फोटो.
काय बोलताय? चव्हाण यांनी फोटो काढलाय माझा साहेब, माझ्याकडे एव्हिडन्स आहे.
बरं ठीक आहे, मला माहित
नाही साहेब ठीक आहे, हे उत्तरच नाहीये माझं साहेब. मी हात जोडतो, मला उत्तर द्या.
नाही, माझ्या उत्तर नाही तुला.
मग का काढला माझ्या गाडीचा फोटो साहेब मोबाईल?
ते कोणी काढलं त्याला माहिती, मला माहित नाही.
मग हे आपण ठेवलेले नाहीयेत का साहेब?
आमच्या बरोबर आहे, पण त्यांनी फोटो नाही, कोणी मारला फोटो ते डिलीट मारा त्यांचा फोटो चला.
त्यांना बोलवा इकडे. का काय नाही डिलीट मारा. नाही, जर फोटो डिलीट मारायचा असेल तर माझी फाईन नाही माफ करा साहेब.
नाही, मी नाही करू शकत नाही.
मग फोटो का डिलीट मारायचा साहेब? चुकी करून डिलीट करा बोलताय साहेब.
बरं बा, मला तू याशी बोलायचं नाही. तुला काय करायचं बाजूला पोलीस स्टेशन आहे तुझा, तिथं जा, तिथं कंप्लीट करा, जावा.
फाईन तुम्ही मारली आहे, मी थांबलोय तुमच्यासाठी. कंप्लीट करायचा विषय नाही, मग संबंधित व्यक्तीवर माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीचा फोटो काढलाय साहेब, हायकोर्टाचा नियम आहे साहेब.
मग जावा जावा, तुम्ही करा. मी तुमची कारवाई केलेली आहे, मी तुमची कारवाई केलेली आहे.
प्रायव्हेट प्रॉपर्टीचा फोटो काढलाय माझ्या, का काढला?
तुम्हाला काय कारवाई करायची करा, तुम्ही कारवाई करायची करा. तुमचा फोटो मी मारलेला आहे मशीन.
हे आपल्या सोबत आहेत का चव्हाण म्हणून?
कोणते?
हे जे चव्हाण आहेत हे आपल्या सोबत आहेत का?
हा आमच्या हो हो
मग सोबत हा, मग तुमच्या सोबत आहे साहेब, मग त्यांना मोबाईलवर फोटो काढण्याची अथॉरिटी आपण दिली.
नाही, त्यांनी फोटो काढलेला नाही.
काय बोलताय? नाही, माझ्याकडे एव्हिडन्स आहे साहेब, नका खोटं बोलू आपण प्लीज, आम्हाला लाज वाटते.
फोटो मला पण फोटो वाटतो.
माझ्याकडे एव्हिडन्स आहे साहेब.
बरं ठीक आहे, जा बाबा.
नाही, मला माझा फोटो का काढला मला उत्तर द्या. मी 1000 रुपये फाईन मान्य केली साहेब, मी मान्य केली साहेब.
पण
आणि या ठिकाणी मोबाईलने फोटो काढलेला आहे.
मला उत्तर द्या साहेब, नाही तर मी इथे या ठिकाणी बसेल आणि समज साहेब, मला उत्तर द्या प्लीज.
माझ्याकडे उत्तर
माझ्याकडून मी तुम्हाला नम्रपणे हे करतोय, कारण की आपण मग साहेब, सदरक्षण आणि खलनिग्रहण आहे काय म्हणजे काय?
माझ्याकडे उत्तर नाही. अरे जा रे बाबा यार, उगाच का मला येतो?
अहो साहेब, आपण पॅनल्टी मारली, मी मान्य केली 1000 रुपये.
मारलं ना, मारले मारले ना फाईन तुला.
नाही साहेब, मला माझं उत्तर पाहिजे. माझा मोबाईलने माझा गाडीचा फोटो का काढला? आणि काढला तर तुमच्या ह्याच्यातले होते साहेब ते. विचारू शकता ना साहेब, तो अधिकार आहे ना तुम्हाला. त्यांना विचारा ना साहेब, प्लीज, नम्र विनंती. 1000 रुपये गेले साहेब माझे.
जा रे बाबा.
साहेब, मला 1000 रुपये पॅनल्टी लागली, मी मान्य केली आहे. प्लीज, मला उत्तर भेटत नाही तोपर्यंत साहेब मी हात जोडून विनंती करतो, मी नाही जाणार.
हो शिकून.
1000 रुपये पॅनल्टी मारली साहेब आपण.